मित्रांनो, आज आहे ना, आज आपण आलो इकडे नदीवर मास धराय. बघा इकडं माग नदी आहे. शिल्पा, सूर्या आणि मा आम्ही तिघ जण आलोय. ह्या दोघा इकडे बसल्या. तर इथं इथं जाळी आपल्याला टाकवायच्या. बघू आज आपल्याला मास मिळता का नाही. व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर मास मिळालं ना तर आपण इथंच बनवून खाणार आहे. हे इथं जाळं टाकवायचं आहे आपल्याला. मित्रांनो, या आपण नवीन जाळा घेतलेला आहे. एक दोन वेळा पकडला या ना मास, पण आवड नव्हतं पकडलं. आणि एक आपला आहे त्या ह्या जुना आहे, याच टाकू आधी. आपण जाळा हे इथं टाकवलाय बघा, कडकडनाच घातलाय, जास्त काय आतमध्ये आपण गेलो नाही घालाय. तर थोडं वेळ ठेवू, एका अर्धा एक तासाना बघू आपण, काय लागला तर लागला, नाही तर मग आहे ना थोडा वरती जाऊ, कारण इथं बराच पाणी आहे अजून.
बघू, दाखव. हा गुतलंय. हा.
मित्रांनो, इथं दोन मासं गुतला बघा.
हा, झूम करून दाखवते. हा, दिसला. अरे चांगले तर. हा. आहे का?
इकडून घुसकू काय आधी,
हुसका ना इथून जरा.
मग काढू.
हा.
मग मी तेच सांगा ना, इथं मासे आहेत. ते बघा तिकडं तिकडं दोन उडाले ते पानात.
पानात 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 नको, पाना खाजवाय बिजवाय. चिलापी
अयो <laughs> भारी काम झाला.
हा वा,
काढा नाही तर गुतन जाईन बिन.
नाही ते उलट अजून जाम गुतल.
हा ना, निघणार नाही ना.
ते कुठं गावचे
अरे जुने जाळ्याचं काम भारी आहे मग.
मग
अरे आता आपलं काम झाला. <laughs> अजून अयो तो परत उडाला.
अजून एक गुतली, अजून एक चिलापी गुतली.
हा काय <laughs> याच्यात बसले असते नाव त्या.
हा
हे का उडते इकडं अजून. झाला कामच झाला. अजून दोन चार गवसला का झाला. हा ते परत एकदा हुसका आणि मग त्या जाळा काढा. ते मला वाटतं तुम्ही आता हुसकला ना त्या पळाल्या बाई इकडं.
बरोबर, नाही तर तोपर्यंत चिलाप्या नव्हत्या ना गुतल्या.
हा ते आता परत एकदा हुसका आणि मग त्या जाळा काढा. आणि बाद झाल्या मग ना. किती चार पाच मळे दोन चिलाप्या भरपूर कालवण होईन. अय तू मासा उडाला माग एक तुमचे गेला काय निघून. पटकन आणा बाहेर.
एक चिलापी गेली,
गेली बघ आता. तेव्हा सांगते मग पटकन काढायला ते ऊस निसटते लगेच. मग सांगा ना इथून दोन तीन उडाले.
एक चिलापी गेली.
जाऊ दे ओली, ती मोठी होती का बारीक होती?
आवडीत होत.
जाऊ दे पुढे गुतली होई तर पुढच्या जाळ्यात.
हा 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 हा
हा हा हा चला, चार पाच मळे आणि एक चिलापी.
हा
अजून ते जाळ्याला होय ना दुसरे.
हा.
मी सांगितले ना इथून दोन मळे उडालं.
मित्रांनो दोन चिलाप्या गुंतलेल्या, त्याच्यातली एक चिलापी गेली पळून आणि एक गवसली आणि एक सात आठ मळ्या.
अरे वा, एकदम भारी मळे भेटला.
हे बघा, हा इथं आणि हे इकडं आणि इथे एक आहे आणि अजून एक जाळा काढायचा आहे.
एक दोन एक काढायचंय. मी सांगितलं ना इथून दोन गेले उडून.
हा
ती तिथं गेली वाटत आहे मागं पाणी उडत. बघा चिलापी आमच्या जाळ्यात बघा किती मासे गुतल्यात.
तरी जुना जाळा आहे फाटक.
<laughs> जुनं फाटलेलं जाळ आहे, मासे भारी आहेत पण मुळे.
भेटला आपलं याला होय गा मटे जाळायला होय मासा.
हे
हे बघा मासे.
एके जाळ्यामध्ये आपल्याला आवड मासं मिळाला. दोन चिलाप्या होत्या पण ती एक गेली पळून. आणि हे मळ्या आता आहे ना, ह्या जाळा काढायचा आहे आपल्याला. तर परत एकदा आहे ना इकडून जराशी ना मग डाब खवितो पाणी, जेणेकरून इकडं काही मळे किंवा चिलाप्या एखादा अर्धी असेल तर ती इकडं जाळ्या का पळन आणि मग त्याच्यानंतर आपण जाळा घ्याव काढून.
चांगलं मळ्याचं हातन. तुम्ही इथून गेले का इथून लगेच दोन पळाला पुढं. बाबुडे राहू दे डोक्यावर.
दोन चिलाप्या बारीक बारीक.
चला काम झाला आपला भाजीचा. ओके.
हे बघ इथे आणि खाली
हा हा हम्म. आणि मळे किती आहेत?
मळे कमी आहे मागाच्या पेक्षा, एक चार पाच वय लय झालं तर.
हा पण जाऊ दे. हा बस.
आणि या दोन बारीक बारीक चिलाप्या.
ती मोठी होई ती मगाची गेली, ती गेली होय कुठून तरी सटकून.
दुसऱ्या जाळ्यामध्ये ना कमी मासं मिळालं बरं का, आणि ते पण बारीक बारीकच आहे. हे दोन तीनच मळे जराशी भरा आणि ह्या दोन बारीक बारीक चिलाप्या मिळाल्या. मित्रांनो बघा आपल्याला आवड मासं मिळाला, तीन बारीक बारीक चिलाप्या मिळाल्या आणि बाकीचं मळे मासा.
मास आहे ना साफ करून घ्याव. आपण इथं नदीवरच रेसिपी बनवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
मला तू कपडे आणले ना?
का म्हणले घाण आहे सगळं. मास घ्याव साफ करून. मित्रांनो, मास झाला आपलं साफ करून, दोन तीन वेळा चांगलं धुवून घेतला. तर आता करू कालवण. एक कांदा कापून घ्याव,
हे बघा इकडे पाणी.
लसूण पण आहे ना बारीक बारीक कापून घ्याव. कांदा मसाला घेतलाय. आता मिरची पावडर, मिरची पावडर घेतली थोडी, हे धना पावडर, हळद थोडीशी. आता हा कोणता आहे?
संडे मसाला.
हा संडे मसाला. अरे सांडवला थोडासा. तेल होतो बस का.
हा हा बस बस बस. इकडून जरा हलवा जरा.
कांदा चांगला परतून घ्या. आता आला लसूण पेस्ट.
बस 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 बस, लय नका टाकू. हम्म.
ही आला लसूण पेस्ट टाकवली थोडी. हे मसाले,
हम्म. थोडी कोथिंबीर टाका.
थोडीशी कोथिंबीर,
हा टाका आता. थोडस हलवा पहिले.
झाला.
हा, मसाला झाला मसाला.
हम्म
बस बस, लय नका हलवू. पाणी घ्या टाकून आता. पाणी तू काढू काय का? बस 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 बस
हम्म मीठ टाकू बस.
बस, लय झाला आता काय मीठ.
खालून बराच जाळ आहे, त्याच्यामुळे लगेच उकळी यायला लागले. मासं शिजाय काय एवढा वेळ लागणार नाही, एक पाच दहा मिनिटात मासं आपलं होतील. त्याच्यानंतर आपण बसणार आहे जेवाय. कोड्यासला आपले चांगले उकळे आले बरं का. अजून एक पाच मिनिटं ठेवू, थोडासा रस्सा आटवून द्याव, त्याच्यानंतर मग बसू जेवाय. राहिलेली थोडीशी कोथिंबीर टाकू वरतून. मित्रांनो, माशाचा कोड्यास आपला झालाय आणि एक नंबर तरी आले. आपण घरूनच आहे ना भात आणलेला आणि हे आपला मळ्याचा कोड्यास. हा हा, एक चिलापी,
मग आता मला एक फोटो काढून दे, लय भारी दिसते.
हे दुसरी एक चिलापी. इकडे
दे चला.
घरूनच आपण भात आणि चपात्या आणलेल्या, त्याच्यामुळं इथं आपण फक्त कोड्यास बनवलाय. तर वास एक नंबर सुटलाय. तर या जेवाय आता कसा झाला कसा झालाय मला सांगतो. मळ्या घेतलाय. हा हा, गरम गरम. हम्म हम्म मस्त. हा मस्त शिजलाय, मस्त लागत कोड्यास. हम्म जबरदस्त. तर मित्रांनो जेवाया जर असा नदीला किंवा रानात जर असा स्वयंपाक करून खाला ना तर जबरदस्त चव लागत आहे, एकच नंबर चव लागत आहे. तर मित्रांनो, आपले चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर या जेवाय.